नमस्कार, mahys kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुळ शेंगदाण्याची कुरकुरीत अशी चिक्की बनवणार आहोत. गुळ शेंगदाणा हे उष्ण पदार्थ आहेत आणि थंडीच्या दिवसात आपण गुळ शेंगदाण्याचा वापर करत असतो. गुळ शेंगदाणे खाल्ल्यामुळे आपल्या रक्तातील जे हिमोग्लोबिनचं प्रमाण आहे ते खूप वाढतं. तसंच जे ॲनिमियाचे पेशंट असतील अशांनी तर गुळ शेंगदाणे नक्कीच खाल्ले पाहिजेत. शे चिक्की बनवताना आपण शेंगदाणे जे आहेत ते अगदी मंद आचेवर भाजून घेणार आहोत. त्याची फक्त साल निघेल इतपत आपल्याला भाजायचं आहे. शेंगदाणे जास्त करपू द्यायचे नाहीत. चमच्याने सारखं हलवत राहायचे आहेत शेंगदाणे की जेणेकरून एका साईडने जळणार आहे जळणार नाहीत. हळूहळू शेंगदाण्यांची साल बघा मोकळी होते आहे. सर्व शेंगदाण्यांची साल मोकळी झालेली आहे. आता आपण शेंगदाणे बाहेर काढून घेऊ. सर्व शेंगदाण्यांची साल काढून घेतलेली आहे आणि दोन फोडी करून घेतलेल्या आहेत. इथे आपण पोळपाटाला या ठिकाणी तूप लावून ठेवायचं आहे की जेणेकरून आपल्याला नंतर चिक्की काढायला सोपं होईल. कढईमध्ये एक ते दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तुपामुळे चिक्कीला छान चमकदारपणा येतो. या ठिकाणी एक वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटी गूळ वापरलेला आहे. पाक तयार करताना सुद्धा आपल्याला गॅस जो आहे तो अगदी मीडियम ठेवायचा आहे. मीडियम टू लो असा हा गॅस ठेवायचा आहे आपल्याला. गूळ या ठिकाणी मी किसून घेतलेला आहे, त्यामुळे तो वितळायला सोपं जातं. या ठिकाणी मी चिक्कीचा गूळ वापरलेला नाही, साधा गूळ वापरलेला आहे. बघा गूळ छान वितळलेला आहे. हळूहळू फेस यायला लागतो आणि अधूनमधून आपल्याला पाक जो आहे तो चेक करत राहायचा आहे. याचा जो पाक आहे तो कच्चा राहायला नको.
पाकाचा जो रंग आहे तो हलकासा गडद झालेला आहे. डिशमध्ये बघा आपण इथे पाकाचे दोन ते चार थेंब टाकलेले आहेत. आता हे जे आहेत ते लगेच आपल्याला वाजता पण आहेत, अगदी लगेच याचा तुकडा पडतो आहे. याचाच अर्थ आपला पाक जो आहे तो अगदी चांगला झालेला आहे. ज्यावेळी आपण पाक पाण्यात टाकतो त्यावेळी तो लगेच वाजला पाहिजे, कडक झाला पाहिजे असा आपल्याला पाक तयार करायचा आहे. यामध्ये लगेचच मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे आपण एकजीव करून घेऊ. यावेळेला गॅस एकदम कमी करायचा आहे किंवा अर्धा ते एक मिनिटांनंतर गॅस लगेचच आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. पाक जर जास्त वेळ शिजला तर तो कडसर लागतो. आपण या ठिकाणी पोळपाटाला आधीच तूप लावून ठेवलेलं होतं, त्यावर आता आपण गूळ आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण तयार केलं आहे ते आपण टाकून घेऊ. चमच्याने पूर्णपणे पसरून घ्यायचे आहे आपल्याला. पाक अजून गरम आहे त्यामुळे हलकासा तो चमच्याला पण लागतो आहे. लाटण्याने आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. जितकी चिक्की तुम्हाला जाड पातळ हवी असेल त्या प्रकारे लाटून घ्यायचं आहे. पाक ज्यावेळी खूपच गरम असतो त्यावेळी तो लाटण्याला चिटकतो, हलकासा थंड झाल्यानंतर तो चिटकत नाही. चार ते पाच मिनिटांनंतर चिक्कीला आपण इथे कट मारून घेऊ की जेणेकरून आपल्याला नंतर वडी पाडायला सोपं होईल. या ठिकाणी मी सर्व कट मारून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर बघा इथे चिक्की लगेच निघालेली आहे आणि अगदी कुरकुरीत अशी ही चिक्की झालेली आहे. लगेच तिचा तुकडा पडतो आहे या ठिकाणी. अगदी छान पौष्टिक आणि चवदार अशी ही चिक्की तयार होते.
साईडच्या ज्या कडा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुपामुळे छान चमकदारपणा आलेला आहे चिक्कीला. छान पौष्टिक अशी आपली चिक्की जी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण सर्व चिक्की काढून घेऊयात. अशीच चिक्की तुम्ही देखील करून बघा, तुम्हालाही चिक्की नक्कीच आवडेल. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर mahys kitchen चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.